नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान अशी थंडी पडू राहिली, मग थंडीमध्ये असं काहीतरी पौष्टिक आणि गरमागरम असं खावंसं वाटतं. आज आपण हुलग्याचं पिठलं करतोय, ज्याला कुळीद असंही म्हटलं जातं. कोणी कुळीद बोलतं, कोणी हुलगे बोलतं. खूप साधे सोपे पद-, पद्धत आहे ती बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिले साहित्य बघून घेऊ. इथे मी कुळीथ घेतलेले आहे. हे बघा, असे असतात कुळीथ, थोडेसे बुरकट लाल कलरचे असतात. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या, या तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. एक चमचा जिरं, थोडंसं फोडणीला आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी, चवीनुसार मीठ, हिंग, हळद आणि कोथिंबीर आणि तेल लागेल दोन चमचे तेल. चला तर मग सुरुवात करू. इथे मी आता गॅस पेटवून घेतलेला आहे. आपल्याला हे जे कुळीथ आहेत ना, हे पाच मिनिटासाठी छान असे भाजून घ्यायचे. पहिले कुळीथ घेताना बघून घ्यायचं, त्याच्यामध्ये कचरा वगैरे नाही आहे किंवा खडे नाही आहेत तर बघून घ्यायचं. शक्यतो त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात, साफ करून घ्यायचे ते पहिले. हिवाळ्यामध्ये तर खूप छान पौष्टिक असतात ते खाणं, कसं की याच्यामध्ये खूप प्रोटीन, कॅल्शियम वगैरे असतात. आपल्या कमरेसाठी, हातपाय दुखतात त्याच्यासाठी खूप छान असतात ते, फायदेशीर आहे. त्याच्यामुळे हिवाळ्यात आवर्जून बनवा आणि खा. हे कुळदाचे खूप प्रकार केले जातात, जसं कुळीथ आहे, सॉरी शेंगुळे आहे, पिठलं आहे, सूप आहे, भरपूर पदार्थ केले जातात. हे बघा, इथे आता आपलं हे भाजून झालेले आहे, काढून घेते मी आता. आता इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे जे कुळीथ आपण भाजून घेतलेत ना, ते पूर्ण थंड होऊ द्यायचे. मग आता हे आपण दळून घेऊ. दळायचे थोडे असे रवाळ दळायचे, पूर्ण बारीक नाही करायचं आपल्याला, पीठ नाही तयार करायचं याचं, थोडं रवाळ ठेवायचं आहे. चला तर मग बघा, इथे आपलं असं पीठ तयार झालेलं आहे. असं दळून घ्यायचं, थोडं जाडसर ठेवायचं, र-, रव्यासारखं.
आता आपण वाटण करून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे सात आठ, हिरव्या मिरच्या एक चमचा भरून जिरं घेतलेले. आता हे वाटण करून घेऊ आपण. तेल तापायला ठेवलेलं होतं मी, आता फोडणी देऊ आपण. इथे मी जिरं घेतलेले आहे, एक चमचा जिरं, मोहरी घेतलेली एक चमचा. जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. हिंग घेतलेला अर्धा चमचा, कांदा, छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा टाकायचा आपल्याला याच्यामध्ये. छान परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हळद टाकायची आहे, पाव चमचा हळद. छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे पूर्ण एक तांब्याभर पाणी मी टाकलेलं आहे. आता छान अशी उकळी येऊ द्यायची याला. चवीनुसार मीठ टाकायचं. आता उकळी येऊ देऊ. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे जे पीठ आहे ना, हे आपल्याला असं थोडं थोडं करून असं टाकायचं आहे, जेणेकरून याच्या गोठोळ्या नाही होणार. तुम्ही जर पीठ वापरत असाल तर मग ते पाण्यात असं मिक्स करून टाकलं तरी चालेल. हे बघा असं काही छान असं ढवळत चालायचं आपल्याला, म्हणजे मग याच्या गठोळ्या होणार नाही. जर गठोळ्या झाल्या तर त्याच्यासाठी काय करायचं, एक तर झाऱ्या घ्यायचा, झाऱ्यावर त्याच्या गठोळ्या मोडून घ्यायच्या. नाही झाऱ्या तर मग आपले चाळणी तर राहतेच सगळ्यांकडे, पुरण चाळायची चाळणी किंवा आपली चहाची मोठी चाळणी असेल तर ती त्याच्यावर घ्यायचं आणि असं जसं आपण पुरण कसं हे करतो तसं करून घ्यायचं. पण शक्यतो होत नाही. हे बघा असं जर केलं ना मग आपलं हे पिठल्याचं अजिबात गठुळ्या होत नाही. हे बघा, मस्त छान असं झालेलं आहे आपलं पिठलं बी, बघू शकता तुम्ही. इथे हुलगे जर नसतील किंवा कुळीत जर नसतील तर मग त्याच्या पिठापासून पण तुम्ही हे पिठलं बनवू शकता. डायरेक्ट जर पीठ जर भेटलं तुम्हाला तर पीठ घ्या, नाही पीठ भेटलं तर असं एक कुळीत घ्या, त्याच्या असे भाजून घ्या आणि मग मस्त छान असं ते भाजून घेतल्याची जी स्मेल असते किंवा जो फ्लेवर असतो ना तो खूप छान येतो. मग या पिठल्याला खूप छान उतरतो. हे बघा, इथे आपलं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. थोडा गॅस कमी करते मी आणि आता हे आपल्याला मस्त छान असं गदगद शिजू द्यायचं आहे. बघा किती छान मस्त अशी चकाकी आलेली आहे. साय आली म्हणजे समजायचं <clears throat> आपलं पिठलं शिजलेलं आहे. कोणतंही असू द्या, आपलं बे-, बेसन पिठाचं असू द्या नाही तर हुलक्याचं असू द्या, साय आली की मग समजायचं छान असं शिजलेलं आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते मी बारीक चिरलेली. चला तर मग इथे आपलं झालेलं आहे पिठलं तयार. हे बघा, आता गरमागरम भाकरी. इथे मस्त छान असं आपलं पूर्ण मेनू तयार झालेला आहे आजचा. खूप छान टेस्टी लागतो आणि मेन म्हणजे हेल्दी आहे, आपल्याला पचायलाही हलका आहे. खूप छान टेस्टी झालेला आहे. आज आपण हुलग्याचं पिठलं केलेलं आहे. बघा इथे आपण आज मस्त छान असं हुलग्याचं पिठलं बनवलेलं आहे. हे बघा मस्त छान झालेलं आहे. सुगंध इतका छान येतोय, अप्रतिम मस्त येतोय. काही गरज नाही बाहेरचं काही आणायची, एकदम साध्या सोप्या पद्धतीत सांगितलेले आहे मी. आणि ही पारंपरिक पद्धत आहे, खूप छान आणि टेस्टी लागतं मेन म्हणजे, आणि पौष्टिक पण आहे. तुम्ही या हिवाळ्यात नक्की बनवा आणि नक्की ट्राय करा. अजून तुम्ही जर हुलग्यापासून अजून काही बनवत असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी नक्की ते बनवायचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा. धन्यवाद. बघा इथे आपलं मस्त छान असं हुलग्याचं पिठलं बनवून तयार झालेलं आहे कुळदाचं. याच्यापासून आपण भरपूर पदार्थ बनवू शकतो, जसं की कुळदाचं आपण शेंगोळे बनवतो, सूप बनवतो, मटकं बनवतो, असं वेगवेगळे प्रकार असतात. खूप छान टेस्टी लागतात ते. आणि ही आपली पारंपरिक पद्धत आहे बनवण्याची. आणि इथे आपण पीठ न वापरता अख्खे हुलगेचं केलेलं आहे, त्याच्यामुळे हे अजूनच छान टेस्टी लागतं. नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.